हॅलो, नमस्कार भावी मातांनो, आपलं मनपूर्वक स्वागत आहे या Healthy life यूट्यूब चॅनलवर आणि या गर्भसंस्काराच्या सुंदर आणि महत्त्वाच्या प्रवासामध्ये. आज आपण एक अतिशय रोचक आणि वैज्ञानिक विषय समजून घेणार आहोत, तो म्हणजे न्यूरल कनेक्शन्स, म्हणजेच बाळाच्या मेंदूतील जोडणी, म्हणजे नर्व्सची जोडणी कशी तयार होते आणि गर्भसंस्कार त्या मेंदूला कसं घडवतात, हा विषय आपल्याला बघायचा आहे. हा विषय तुमच्या भावनांशी जोडलेला आहे आणि तुमच्या बाळाच्या भविष्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपण या भागामध्ये बघणार आहोत म्हणजे न्यूरल कनेक्शन्स म्हणजे काय. आपल्या मानवी मेंदूमध्ये अब्जावधी न्यूरॉन्स म्हणजे नर्व्ह सेल्स असतात. हे न्यूरॉन्स लहान लहान तारांसारखे एकमेकांना जोडलेले असतात आणि हे न्यूरॉन्स एकमेकांना जोडले तरच विचार, आठवण, भावना, शिकणं हे सगळं शक्य होतं. या जोडण्यांना न्यूरल कनेक्शन्स असं म्हणतात. तुम्ही जे काही शिकता, आठवता, अनुभवता सर्व या न्यूरल कनेक्शन्सच्या जोरावरच. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या कनेक्शन्सपैकी 80% कनेक्शन्स हे गर्भात असतानाच तयार होतात. आश्चर्य वाटलं ना तुम्हाला? आता बघूया गर्भाच्या मेंदूची वाढ कधी सुरू होते. गर्भधारणेच्या तिसऱ्या महिन्यापासून मेंदूची रचना तयार व्हायला सुरुवात होते. पाचव्या महिन्यापासून बाळाला ऐकू यायला सुरुवात होते आणि सातव्या महिन्यापासून भावना समजायला सुरुवात होते आणि शेवटच्या 3 महिन्यामध्ये मेंदूमध्ये सेकंदाला 2 ते 3 लाख नवीन कनेक्शन्स तयार होतात. बघा, लक्षात घ्या, सेकंदाला लाखो कनेक्शन्स तयार होतात. यालाच म्हणतात ब्रेन वायरिंग फेज. जेव्हा बाळाचा मेंदू झपाट्याने विकसित होतो तेव्हाच गर्भसंस्कार यासाठी खूप उपयोगी ठरतो. त्यानंतर न्यूरल कनेक्शन्स कसे तयार होतात हे आपण आता बघूया. प्रत्येक न्यूरॉनला शाखा असतात, त्याला म्हणतात डेंड्राइट्स. जिथे 2 न्यूरॉन्स भेटतात ती जागा म्हणजे सिनॅप्स. जेव्हा आपण माहिती समजतो किंवा एखादा आवाज, स्पर्श, भावना अनुभवतो तेव्हा न्यूरॉन्स हे एकमेकांना विद्युत संदेश पाठवत असतात.
संदेश जितक्या वेळा पुन्हा पुन्हा जातात तितके कनेक्शन्स जास्त मजबूत होत असतात. यालाच म्हणतात use it or lose it नियम. वापरलेले कनेक्शन्स टिकतात आणि जे कनेक्शन्स वापरात येत नाहीत, न वापरलेले कनेक्शन्स नष्ट होतात. यालाच म्हणतात प्रुनिंग. आता गर्भसंस्काराचा या न्यूरल कनेक्शन्सवर नेमका कसा परिणाम होतो हे आपण आता बघूया. लक्षात घ्या, गर्भसंस्कार म्हणजे फक्त मंत्र किंवा कथा नाहीत. गर्भसंस्कार म्हणजे ब्रेन स्टिम्युलेशन, मेंदूला योग्य उत्तेजन देण्याची कला. यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी येतात? आईचा आवाज, यामुळे लँग्वेज कनेक्शन्स मजबूत होतात. 5व्या महिन्यापासून बाळ आईचा आवाज ओळखायला शिकतं. तुमचा गोड शांत आवाज बाळ आत्ताच लक्षात ठेवतं. हे आवाज लँग्वेज आणि मेमरी सर्किट्स तयार करतात. दुसरा भाग येतो यामध्ये संगीत आणि मंत्र, ऑडिटरी अँड इमोशनल सर्किट्स. मंत्राचे व्हायब्रेशन्स, संगीताचे रिदम्स मेंदूतील ऑडिटरी पाथवेज मजबूत करत असतात आणि यामुळे बाळ शांत होतं, एकाग्र होतं आणि भावनिकदृष्ट्या बॅलन्स्ड सुद्धा होतं. आता आईच्या भावना, इमोशनल सर्किट्स, ते कसे मदत करतात या न्यूरल कनेक्शनसाठी बघा. आई आनंदी, शांत, सकारात्मक असेल तर तिच्या मेंदूमध्ये ऑक्सिटोसिन वाढतं आणि बाळामध्ये पॉझिटिव्ह न्यूरल सर्किट्स तयार होतात. पण आई जर सतत तणावामध्ये असेल तर कॉर्टिसोल वाढून निगेटिव्ह सर्किट्स तयार व्हायला लागतात. म्हणून गर्भसंस्कारमध्ये मातृशांती हा केंद्रबिंदू आहे. आईचं मन कसं शांत ठेवलं जाईल हे बघितलं जातं. आता व्हिज्युअलायझेशन, याद्वारे इंटेलिजन्स सर्किट्स तयार होतात. व्हिज्युअलायझेशन करताना बाळ हसत आहे, बाळ स्वस्थ आहे, सुंदर गुण आपण त्याच्या डोळ्यासमोर आणतो. हे चित्र रंगवताना, कल्पना करताना तुमचा प्री फ्रंटल कॉर्टेक्स सक्रिय होतो आणि बाळाचा सुद्धा. यामुळे डिसिजन मेकिंग शिवाय इंटेलिजन्स सर्किट्स मजबूत होत असतात. त्यानंतर सात्विक आहारसुद्धा यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे मायलिनेशन होत असतं. ओमेगा 3, आयर्न, B12, protein यासारखा आहार आपण घेतला पाहिजे. हे सर्व मायलिन वाढवत असतात. मायलिन म्हणजे काय, तर मेंदूतल्या सिग्नलची गती वाढवणारे कवच.
आता चांगला आहार हा वेगवान न्यूरल सिग्नल्स निर्माण करतो आणि उत्तम बुद्धिमत्तासुद्धा निर्माण करतो. म्हणून चांगला आहार घ्या हे वारंवार सांगितलं जातं गर्भसंस्कार क्लासमध्ये. न्यूरल कनेक्शन्स आणि बाळाची पर्सनॅलिटी याचा काय संबंध आहे ते बघूया. बाळाचे अनेक गुणधर्म या न्यूरल कनेक्शन्सवर अवलंबून असतात, जसं की IQ म्हणजे बुद्धिमत्ता, स्मरणशक्ती, तणाव हाताळण्याची क्षमता, एकाग्रता, कॉन्सन्ट्रेशन, सर्जनशीलता, क्रिएटिव्हिटी, भाषा कौशल्य, सामाजिक वागणूक आणि भावनिक स्थैर्य. गर्भसंस्कारातून पॉझिटिव्ह सर्किट्स जास्त तयार होतात आणि बाळ शांत, आत्मविश्वासी आणि प्रेमळ बनतं. गर्भसंस्कारातून न्यूरल कनेक्शन्स कसे वाढवायचे बरं, त्यासाठी काय करता येईल? तर दररोज 10 मिनिट बाळाशी संवाद साधा, गोड आवाजात बाळाशी बोला. त्यानंतर शांत संगीत ऐका, मंत्र म्हणा, दररोज काही मिनिटं यासाठी राखून ठेवा. शिवाय गायडेड व्हिज्युअलायझेशन जे क्लासमध्ये घेतल्या जातं, बाळासाठी सुंदर चित्रांची कल्पना करा, सगळं व्हिज्युअलाइज करा बाळाशी बोलताना तुम्ही. नंतर सात्विक आहार, ओमेगा 3, प्रोटीन, सुकामेवा, हिरव्या भाज्या हे सगळं तुमच्या आहारामध्ये असू द्या. आणि योग आणि प्राणायाम हे तर खूप आवश्यकच आहे. याद्वारे मेंदूला ऑक्सिजन वाढतो, न्यूरल ग्रोथ चांगली सुधारते. त्यानंतर सकारात्मक वातावरण हे सुद्धा वारंवार क्लासमध्ये सांगितलं जातं. घरात शांतता, प्रेम, आनंदी वातावरण असेल तर बाळाचं न्यूरोवायरिंग सुधारतं. म्हणून मातांनो, गर्भसंस्कार म्हणजे केवळ परंपरा नाही हे लक्षात घ्या, तर वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध केलेली ती एक प्रक्रिया आहे जी तुमच्या बाळाच्या मेंदूची वायरिंग घडवते. आणि तुम्ही आज ज्या भावना जगत आहात, जसे विचार करत आहात, जसं बोलत आहात, ते थेट तुमच्या बाळाच्या न्यूरल कनेक्शन्समध्ये लिहिलं जात आहे. तुमचा प्रत्येक सकारात्मक विचार तुमच्या बाळासाठी एक नवीन सुंदर कनेक्शन तयार करत आहे. तर ही माहिती तुम्हाला आवडली का न्यूरल कनेक्शन संदर्भात? आवडली असेल तर जरूर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि जर तुम्हाला अशा प्रकारची माहिती अजून काही हवी असेल नक्की मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुमचा हा गर्भसंस्कार प्रवास सुखरूप आणि सुंदर हो अशी कामना व्यक्त करून मी थांबते. धन्यवाद.